नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडीत श्री क्षेत्र काशी विश्वेश्वर देवस्थान येथे अखंड हरिनाम सप्ताह सातव्या दिवसांची कीर्तनाची सेवा मोठ्या उत्साहात संपन्न. बुधवार दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अखंड हरिनाम सप्ताह वर्ष बेचाळीसवे श्री क्षेत्र काशी विश्वेश्वर देवस्थान गुंजाळवाडी संगमनेर येथे हरिभक्त परायण शिवभक्त बन्सी महाराज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली दिवस सातवा आजची कीर्तन सेवा हरिभक्त परायण गणेश महाराज वारंगे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. त्यावेळी कीर्तन श्रवण व महाप्रसादासाठी जमलेल्या गुंजाळवाडी आणि पंचक्रोशीतील प्रचंड जनसमुदाय व माननीय मंत्री लोकनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी उपस्थित राहून सप्ताहाच्या निमित्ताने यांनी कीर्तन श्रवण करून महिलांना व भाविक भक्तांना संबोधित केलं. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी दररोज हजारो भक्त हे स्नेहभोजन करत असतात. गुंजाळवाडीमधील व संगमनेर तालुक्यातील हा भावी असा अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी होत असतो आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. हा अखंड हरिनाम सप्ताहासाठी संगमनेर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात विभाग प्रदर्शनासाठी येत आहेत. काशी विश्वेश्वर देवस्थानचे शिवभक्त हरिभक्त परायण बन्सी महाराज गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली भजनी मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, आजी माजी अध्यक्ष, सदस्य व कावडी मंडळ, सर्व युवा कार्यकर्ते, महिला भगिनी, गावकरी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, सर्व संस्थेचे पदाधिकारी आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय नवनाथ भाऊ आरगडे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडत आहे. सप्ताह सांगता काल्याचे कीर्तन गुरुवार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण संग्राम महाराज भंडारे यांच्या कीर्तन सकाळी नऊ ते एक पर्यंत होईल. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी भव्य भक्तजन मोठ्या संख्येने येत असतात. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज संगमनेर प्रतिनिधी शिवाजी गुंजाळ.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.